मित्रांनो, इराण आणि इस्रायलच्या युद्धामध्ये आता युएस हा इन्व्हॉल्व झालेला आहे डायरेक्टली. सो याचा प्रतिसाद काय पडणार मार्केटवरती सगळं डिटेलमध्ये डिस्कस करूया. डिस्कस करूया ट्वेंटी थ्री म्हणजे उद्या सोमवारी काय मार्केटमध्ये आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळत आहे. डिस्कस करूया पुढच्या हप्त्याचा व्ह्यू काय असणार, मोठा व्ह्यू आणि base demand and supply zone जिथे आपण कॉलपुटमध्ये एंट्री घेण घेण्याकरता आपल्याला कुठे मिळत आहे हे पण आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. चला तर जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करूया. सुरुवात मी मोठ्या टाइम फ्रेम मधून करत आहे. डेली इंडेक्सचा चार्ट आहे. आता हा इंडेक्सचा चार्ट कंटिन्यू असणार ही एक्सपायरी संपेपर्यंत, राईट. समजून घेण्याचा प्रयत्न करा. डेली चार्टवरती इथे हायर लो क्रिएट झालेला आहे आणि आणि इथे हायर हाय क्रिएट होऊन नवीन हायर लो क्रिएट होण्याची सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला इथे बोललेलो की लाईफ टाईम हाय आपल्याला मिळणार आणि टेक्निकली हो लाईफ टाईम हायकडे आपण वळणार, आपल्याला लाईफ टाईम हाय हा जरूर मिळणार आहे निफ्टीमध्ये. पण आता सध्या काय झालं, युएस ने इराणच्या परमाणू साईटवरती अटॅक केलेला आहे, त्यामुळे उद्या might be market bearish move देण्याचे जास्त चान्सेस आहे. बट त्यामुळे तुमचा लाईफ टाईम हाय हा हॅम्पर होणार नाही. हा एक करेक्शन येणार मार्केटमध्ये आणि पुन्हा मार्केट वरच्या डायरेक्शन जाण्याकरता रेडी होणार. हा जर काही मोठं त्यातनं आणखी काही मोठे इम्पॅक्ट जर होतात, जसं आणखी काही स्ट्रॉंग वॉर होणार, तर मग मार्केटवर इम्पॅक्ट होऊ शकतो, तेव्हा आपण आपला व्ह्यू चेंज करूया, राईट. सो इथे इम्पॉर्टंट काय असणार ते आता मी खालच्या टाइम फ्रेम मध्ये तुमच्या बरोबर डिस्कस करत आहे. लक्ष द्या, इथे इथे हा एक स्विंग रेडी झालेला आहे, राईट. एक तासाच्या टाइम फ्रेम म्हणून मध्ये म्हणू शकता किंवा दोन तासाच्या टाइम फ्रेम मध्ये हा स्विंग जर तोडला म्हणजे हा डिमांड झोन नोट करा, twenty four four five seven ही एंट्री आहे, twenty four three seven four हा स्टॉप लॉस आहे, इंडेक्सचा चार्ट आहे. जर हा स्विंग जर तुटला इथे एक तासाच्या टाइम नुसार हा स्विंग रेडी झालाय, तर हा एक तासाच्या टाइम फ्रेम मध्ये बेरिश होण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहे, इथनं खाली जाणार, ठीक आहे. सो हा इम्पॉर्टंट क्रुशियल पॉइंट होणार. I hope तुम्ही नोट केलेलं असेल. त्याखाली आणि जर इथे जर तुम्हाला कन्फर्मेशन मिळतं आणि इथे हा अशा पद्धतीने वरती निघतो एका मिनिटामध्ये, तर वरच्या डायरेक्शननी तुम्ही काम करू शकता छोट्या छोट्या टाइम फ्रेम मध्ये. त्याखाली एक इम्पॉर्टंट झोन रेडी झालेला आहे, हायली रिवॉर्डेबल झोन आहे twenty four zero six three आणि twenty three nine two two, right. हा याची खाली जाण्याची जर्नी हा झोन ॲब्झॉर्ब करू शकतो, राईट. इथे येऊन हा वरच्या डायरेक्शनने आणखी लाईफ टाईम हायकडे वळण्याचे चान्सेस आहे किंवा हा आपलं टार्गेट इथपर्यंत देऊन पुन्हा खाली येऊ शकतो. तर कन्फर्मेशन घ्यायचं आहे. I hope note केलेले असेल. चोवीस झिरो सिक्स्टी थ्री तेवीस नऊशे बावीस स्टॉप लॉस. कन्फर्मेशन घ्यायचं डिमांड झोनमध्ये. कन्फर्मेशन म्हणजे वरच्या डायरेक्शननी एक मिनिटमध्ये निघतो का, आणि निघत असेल तर कुठलंही कन्फर्मेशन घ्या. डिमांड झोन चालत आहे की नाही, म्हणजे वरचं डायरेक्शन देत आहे की नाही, त्यानुसार असणार. ठीक आहे, खालचे झोन डिस्कस करूया. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, सोबतच ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. नंतर खाली खूप चांगले डिमांड झोन झालेले आहेत, जे तुम्ही नोट करा, क्विकली नाही येणार. ट्वेंटी तेवीस चारशे अठ्ठावन्न आणि स्टॉप लॉस तेवीस एकशे अठ्ठ्याण्णव. त्याखाली डिमांड झोन बावीस आठशे पंच्याहत्तर आणि बावीस आठशे दोन. त्याखाली आणखी एक डिमांड झोन बावीस चारशे पन्नास आणि बावीस तीनशे चौऱ्याहत्तर. सो हे झोन आहे. खाली खालचे झोन आता सोडा आणि वरचा झोन एक सप्लाय झोन मी मार्क केलेला आहे, त्याला पण नोट करा. पंचवीस सातशे एकोणचाळीस आणि स्टॉप लॉस पंचवीस नऊशे तीन. वरती जर निघतो तर हा हर्डल देण्याचे चान्सेस आहे. हर्डल म्हणजे थांबू शकतो वरती जाण्याची मुवमेंट निफ्टीची आणि खाली पडू शकतो, तर तिथे आपण खालच्या पडण्याच्या अपॉर्च्युनिटीवर खालच्या डायरेक्शनने काम करू शकतो. सो हे झाला आपला एक मोठा व्ह्यू चार्टवरती. मी तुम्हाला सांगितलेलं काय काय लक्षात ठेवायचं काय नाही. नंतर आता आपण छोट्या टाइम फ्रेममध्ये वळूया आणि डिस्कस करूया. काही झोन्स मी इथे मार्क केलेले आहे. जर या झोन्स खाली ओपन होतं तर हे डिमांड झोन इनव्हॅलिड होणार. एक झोन चोवीस नऊशे दोन वरती स्टॉप लॉस चोवीस आठशे त्रेपन्न, कन्फर्मेशन घ्यायचं वरच्या डायरेक्शननी. त्याखाली आणखी एक डिमांड झोन चोवीस आठशे दहा आणि चोवीस सातशे चौतीस, राईट. चला तर आता आपण बँक निफ्टीकडे वळूया. तुम्ही जर व्हॅल्यूज नोट नसेल केल्या तर तुम्ही बॅक करा व्हिडिओला आणि व्हॅल्यूज नोट करा. व्हॅल्यूज खूप इम्पॉर्टंट असतात. आणि चॅनलला आताही सबस्क्राईब नसेल केलं तर करा. आणि इव्हन टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला फर्स्ट कॉमेंट किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. सो तुम्ही त्याने टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मी फ्रायडेला एक गोल्डचा कॉल दिला, पाचशे पॉईंटचा रिवॉर्ड आपल्याला तिथे मिळाला आहे. एम सी एक्सवर मी प्रत्येक सेगमेंटमध्ये लेवल शेअर करतो आहे. ठीक आहे, मार्केट ओपन होण्याआधी किंवा मार्केट ओपन झाल्यानंतर. सो तुम्ही बघा, राईट. चला, सो आता येऊया आपण बँक निफ्टीमध्ये. मोठ्या टाइम फ्रेममध्ये टाकलेला आहे चार्ट. हायर लो इथे झालेला आहे रेडी. आता हायर हायची प्रोसेस आहे, म्हणजे याला बेरिश व्हावं लागेल बँक निफ्टीला. सध्या तरी कन्फर्मेशन नाही आहे बेरिशचं. ज्यावेळेस कन्फर्मेशन येईल त्यावेळेस आपण त्यावरती बोलूया. सो या टाइमनुसार अपट्रेंडमध्ये हा, सॉरी डेलीमध्ये हा अपट्रेंडवर आहे. नंतर जर मी दोन तासाचा किंवा एक तासाचा ट्रेंड जर बघितला तर यामध्ये पण अपट्रेंडमध्ये आहे पण, राईट.
बट छोट्या टाइम फ्रेममध्ये पंधरा मिनिट किंवा पाच मिनिटमध्ये येलो लाईन तुम्ही बघू शकता, इथे थोडा बेरिशनेस बँक निफ्टीमध्ये आलेला आहे. म्हणजे या एक तासाकरता इथे हायर हाय क्रिएट होऊ शकतो. हा हायर लो, इथे हायर हाय क्रिएट होऊ शकतं, तर बँक निफ्टीचे चान्सेस आहे पूर्णपणे की खाली येणार. खाली येणार तर त्याकरता हा एक तासाचा झोन पुष्कळ इम्पॉर्टंट होऊन जातो. नोट करा हा झोन त्रेपन्न सातशे बारा, त्रेपन्न चारशे एकोणसत्तर. ठीक आहे, हा इम्पॉर्टंट झोन होऊन जातो. कन्फर्मेशन घ्यायचं वरच्या डायरेक्शननी निघतं का एक मिनिटमध्ये, पाच मिनिटमध्ये मोठा झोन आहे आणि वरच्या डायरेक्शननी निघाला की वरच्या डायरेक्शनने मग हा सरळ तुम्हाला टार्गेट इथपर्यंत देण्याचे चान्सेस आहे. जोपर्यंत हा वरती चालतो तोपर्यंत त्या डायरेक्शननी काम करणे साहजिक आहे. ठीक आहे, सो हे लक्षात ठेवा. नंतर खाली मी एक डिमांड झोन दिलाय, तो फक्त तुम्ही नोट करून घ्या, एक्कावन्न झिरो सिक्स्टी नाईन आणि स्टॉप लॉस पन्नास आठशे एक्क्याऐंशी. That's it. आता येऊया थोडा खालच्या टाइम फ्रेम मध्ये आणि डिस्कस करूया काही झोन्स मी इथे मार्क केलेला आहे. डिमांड झोन हा नोट करा, चौपन्न सहाशे एक्क्याण्णव आणि स्टॉप लॉस चौपन्न चारशे एक्कावन्न. ठीक आहे, डिमांड झोन आहे तर तिथे कन्फर्मेशन घेऊन तुम्ही काम करणार. इथे एक काम केलेलं मार्क केलेला आहे पंचावन्न सहाशे अकरा, स्टॉप लॉस पंचावन्न चारशे बासष्ट. या खाली जर कुठल्याही डिमांड झोन खाली ओपन झाला तर या डिमांड झोन मध्ये एंट्री घेण्याचे चान्सेसच नसतात, राईट. वरती सप्लाय झोन मार्क केलेला आहे छप्पन सहाशे शहात्तर. कन्फर्मेशन घ्यायचं सप्लाय झोन मध्ये आपल्या डायरेक्शननी काम करतो की नाही, तरच खालच्या डायरेक्शननी एंट्री घ्यायची. सहाशे शहात्तर आणि स्टॉप लॉस चौपन्न सातशे चौऱ्याऐंशी. त्यावरती सप्लाय झोन छप्पन नऊशे पस्तीस आणि सत्तावन्न झिरो पंचावन्न हा सप्लाय झोन आहे, जो की लाईफ टाईम हायवरती मी मार्क केलेला आहे या टाइम फ्रेममध्ये ट्रेंड रिव्हर्सल बघून, राईट. इवन मित्रांनो मी विचार करत आहे की मी लाईव्हमध्ये तुमच्यासोबत ह्या चार्ट डिस्कशन करायचं, इवन तुमचे डाऊट्स पण घ्यायचे. सो तुम्हाला काय वाटतं, लाईव्ह म्हणजे आपण करू शकतो मार्केट क्लोजिंग झाल्यानंतर, म्हणजे रेकॉर्डेड व्हिडिओ नाही टाकणार मी, लाईव्ह ना. तुम्हाला जर वाटतं की हो असं करायला हवं तर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. इवन लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मी थोडा बिझी असल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही ला मागच्या दहा दिवस, पण उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येणार, डेली व्हिडिओ. उद्या आपण मंगळवारबद्दल डिस्कशन करणार, राईट. आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल, लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कॉमेंट करायचं विसरू नका की काय तुम्हाला वाटतं. Thank you everyone for watching.